नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धुळे तालुक्यातील एका सत्तावीस वर्षीय विवाहितेने आपल्या दोन मुलांसह विहिरीमध्ये उडी घेत आत्महत्या केल्याने धुळे जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. धुळे तालुक्यातील सोनगीरजवळ असलेल्या निकुंभे शिवारामध्ये एका विवाहितेने आपल्या दोन लेकरांसह विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली. गायत्री आनंदा पाटील, वय वर्षे सत्तावीस, असे या आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. तिच्यासोबत मृत झालेल्या मुलांमध्ये दुर्गेश वय सहा आणि मुलगी दुर्वा वय तीन यांचाही समावेश आहे. कौटुंबिक वादातून तसेच नैराश्याने हे पाऊल उचलल्याचे प्राथमिक तपासातून बोलले जात आहे. या संदर्भात पुढील तपास सोनगीर पोलीस करीत आहेत. निकुंभे शिवारातील ज्या विहिरीमध्ये संबंधित विवाहितेने जीव दिला ती विहीर तीस ते चाळीस फूट खोल असल्याने आणि तसेच पाणी असल्यामुळे घटनेची कोणालाही कल्पना आली नाही. मात्र गावामध्ये तिघांचा शोध सुरू झाल्यानंतर परिसरातील नागरिकांना संशय आला आणि विहिरीत तिघांचे मृतदेह आढळून आले. घटना घटनास्थळी पोलिसांचे पथक दाखल झाल्यावर तपासाची दिशा पोलिसांनी पुढे नेली. मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी धुळे जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. सोनगीर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. सोनगीर पोलीस पुढील तपास करीत आहेत. मात्र ह्या घटनेने संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. एका आईसोबत तिच्या दोन चिमुकल्यांचा जीव गेल्याने ह्या घटनेने गाव आणि परिसरामध्ये नागरिकांमध्ये प्रचंड दुःख व्यक्त होत आहे. विहिरीमध्ये सुमारे तीस ते चाळीस फूट खोल पाणी असल्यामुळे ही घटना तातडीने कोणाच्याही नजरेस आली नाही. मात्र मृतदेह बाहेर काढल्यानंतर गावामध्ये शोककळा पसरली. ह्या घटनेचं नेमकं कारण कळू शकले नाही. मात्र गायत्री या काही दिवसांपासून मानसिक तणावात होत्या असेही बोलले जात आहे. कुटुंबातील वाद, मतभेद आणि नैराश्य या सर्व कारणांमुळेच गायत्री पाटील यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जात आहे. या संदर्भात पोलिसांच्या चौकशीतून पुढील माहिती समोर येणार आहे. या घटनेमुळे मात्र दोन निष्पाप बालकांचे मृतदेह बघताना गावकऱ्यांना अश्रू अनावरण झाले होते. आईसोबतच दोन्ही चिमुक चिमुकल्यांचा जीव गेल्याने संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी, धुळे. धन्यवाद.